म्हणजे दुर्दैवी आहे की फक्त एवढेच लोक शेतकरी का तालुक्यात? प्रश्न माझा शेतकऱ्यांना हा आहे की तुम्हाला तुमच्या समस्येची जाण असली पाहिजे. हे वंचित बहुजन आघाडीवालेनं काही ठेका घेतला नाही शेतकऱ्याचा. जो जो शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांनी सगळं इथे यायला पाहिजे होतं. फक्त वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ते आणि पदाधिकारी फक्त शेती नाही, तर जो जो शेतकरी या विषयाशी पीडित आहे त्या सर्वांनी या विषयाची समरूप यांनी व्हायला पाहिजे होतं आणि आपला न्याय पदरात पाळून घ्यायला पाहिजे. अन्यथा आता हे वसुली आहे, नंतर PM किसानची वसुली चालू होईल, नंतर अधिक पीक विम्याची वसुली चालू होईल. हा फक्त ट्रेलर आहे. आता तुमच्या मतांची गरज नाही 5 वर्ष यांना. म्हणून पिक्चर तुम्हाला जर पाहायचा असेल तर येऊ नका, सत्ताधाऱ्यांचा पिक्चर पाहायचा असेल तर. आणि तुम्हाला जर पिक्चर पाहायचा नसेल तर कोण्याही
या संदर्भात शेतकऱ्यांना आपण काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांना मी हेच आवाहन करतो की शेतकऱ्याच्या हितासाठी फक्त मतांसाठीच नसून शेतकऱ्यासाठी तळमळ करणाऱ्या पक्ष जसं वंचित बहुजन आघाडी आहे त्यांच्या पाठीशी उभं राहून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करा आणि आंदोलनात सहभाग घ्या आणि आपला न्याय आपल्या पदरात पाळून घ्या.